जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 13 ऑगस्टला श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त मौजे कदमवाडी येथे भव्य दिव्य कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे प्रमुख पैरे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ ढुमा यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा पिस्टन 22 आकारासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा पैरा हा बावधानकरांच्या लक्षासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाचा पैरा हा बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या हिंद केसरी अर्जुनसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीची आणबान शान घरणिकीच्या राजाचा पैरा हा ओगलेवाडीच्या तेजासोबत किंवा पिंटूशेठ मोडक वडके यांच्या सुंदर उर्फ कॉकटेलसोबत असू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व समाजसेवक संतोष शेठ टोळकर यांच्या हिंदकेसरी साईचा पैरा हा चरेगावच्या स्वामीसोबत असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.